लसीकरणाच्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला माननीय प्रधानमंत्री सकाळी नऊ ते पाचच्या म्हणजे ह्या कालावधीत जी लसीकरण असणार आहे सकाळी ते उद्घाटन करणार आहेत, ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत आणि त्या ठिकाणी लसीकरणाचा प्रत्यक्ष कार्यक्रम देशभरामध्ये सुरू होईल. आपल्या राज्यामध्ये पूर्वी पाचशे अकरा ठरवलं होतं, आता ते पाचशे अकराचं तीनशे पन्नासवर आपण आणलं आहे, कारण काल व्ही सीमध्ये केंद्र शासनाने पुन्हा आपल्याला सांगितलं की तुम्ही खूप मोठ्या स्तरावर करू नका, जरा स्लो करा, कारण ही शेवटी एक्सपेरिमेंटेशनच्या दृष्टिकोनातूनचा असल्यामुळे आपण फारही घाई करू नये असं त्यांचं मत आहे. तर ठीक आहे, हरकत नाही. आम्ही पस तीनशे पन्नास ठिकाणी प्रत्येक शंभर जर म्हटलं तर पस्तीस हजार पहिल्या दिवशी करण्याचा आमचं मानस आहे, टार्गेट आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.